महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुळजापूर तालुक्यातील पांगरदरवाडी ग्रामपंचायतीनं गावात चौदा सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. या सर्व कॅमेऱ्यांची नजर चुकून चोरट्यांनी डाव साधलाय. बंद घराच्या दरवाजावरील कडी कोयंडा तोडून आतील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दोन लाख तीस हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. ही घटना मंगळवारी पहाटे उघडकीस आली आहे. पांगरदरवाडी येथील पाण्याच्या टाकीजवळ शंकर डोंगरे यांचं घर आहे. सोमवारी रात्री कुटुंबातील सदस्य जेवण करून झोपण्यासाठी घराच्या स्लॅबवर गेले होते. घर बंद असल्याची संधी साधत अज्ञातांनी दरवाजावरील कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. यानंतर कपाट तोडून आतील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मिळून सुमारे तीन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना मंगळवारी पहाटे उघडकीस आली. त्यानंतर डोंगरे यांनी तामलवाडी पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिली. त्यानुसार दुपारी बारा वाजता फॉरेन्सिक आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. पथकानं घटनास्थळाची पाहणी करून चोरट्यांचा माग शोधण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी शंकर डोंगरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तामलवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार विनायक सरगुले हे करत आहे. पांगरदरवाडी ग्रामपंचायतीनं पुढाकार घेत गावात चौदा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. मात्र या सर्व कॅमेऱ्यांची नजर चुकवून चोरट्यांनी घर फोडले. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.